नमस्कार मंडळी, gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. सध्या आपण मालिकेत बघतोय की सारंगचं आणि ऐश्वर्याचं लग्न झालेलं आहे. ऐश्वर्या या लग्नाने अजिबात खुश नसते, कारण तिला सौमित्रसोबत लग्न करायचं असतं आणि ऐनवेळी सौमित्र गायब झाल्यामुळे तिला सारंगशीच लग्न करावं लागतं. रणदिवेंची सून म्हणून घरामध्ये पाऊल टाकताच ऐश्वर्याने स्वतःशी प्रॉमिस केलेलं असतं की ह्या रणदिवेंचा ती सूड घेणार आणि रणदिवेंना ती रस्त्यावर आणणार. सगळ्यात पहिल्यांदा तिला जानकीला धडा शिकवायचा असतो आणि काहीही करून तिला कुटुंबाला वेगळं करायचं असतं. शर्वरी आता तिच्या घरी गेलेली असते आणि विक्रांतसोबत पुन्हा ती भांडायला सुरुवात करते. विक्रांतवरती डाऊट घेत असते. विक्रांत दिव्याला म्हणजेच त्याच्या इथे काम करणाऱ्या मुलीला घरापर्यंत सोडवायला गेलेला असतो आणि ही गोष्ट त्याने शर्वरीपासून लपवलेली असते, कारण त्याला माहीत असतं की शर्वरीला ही गोष्ट समजल्यावर शर्वरी याचा खूपच मोठा डोंगर करेल आणि त्यामुळे शर्वरीला त्याने ही गोष्ट सांगितलेली नसते. शर्वरीला ही गोष्ट बाहेरून कळलेली असते, त्यामुळे विक्रांतवरती डाऊट घेत असते आणि म्हणत असते, तू मला सांगितलं नाही याचा अर्थ नक्कीच तुझ्या मनामध्ये काहीतरी काळ आहे आणि तुझं आणि दिव्याचं अफेअर सुरू आहे आणि तुम्ही दोघंही मला अंधारात ठेवताय. विक्रांत म्हणत असतो की अगं असं काहीच नाहीये, खरं तर एवढ्या रात्रीचं मी त्या एकट्या मुलीला कसं काय बाहेर सोडू शकत होतो, ती माझ्या इथे काम करते म्हणून ती माझी जबाबदारी आहे आणि म्हणूनच मी तिला सोडवायला घरापर्यंत गेलो होतो. परंतु शर्वरी मात्र त्याचं काहीही ऐकून घेत नसते. शर्वरी आता कसलाही विचार करत नाही आणि बॅग भरून आता डायरेक्टली तिच्या माहेरी निघून येते. शर्वरी अचानक घरामध्ये आल्यामुळे सर्वांनाच टेन्शन येतं आणि सर्वांना ही गोष्ट समजलेली असते की नक्कीच विक्रांतमध्ये आणि तिच्यामध्ये काहीतरी वाजलंय. विक्रांत शर्वरीला कॉल करून सांगत असतो की शर्वरी प्लीज तू वाईट मीन घेऊ नकोस, अगं दिव्या फक्त माझ्या ऑफिसमध्ये काम करते, या प या व्यतिरिक्त आमच्या दोघांचा कुठलाही संबंध नाही आहे. शर्वरी म्हणत असते की नाही, मी तुझं काहीच ऐकणार नाही, मला माहिती आहे की तुमच्या दोघांचंही अफेअर आहे. आता ही गोष्ट नेमकी जानकीने ऐकलेली असते. जानकी आता शर्वरीकडे येते आणि शर्वरीला म्हणत असते की शर्वरी वंस, याचा अर्थ तुमच्यामध्ये आणि विक्रांत भाऊजींमध्ये काहीच ठीक नाही आहे, तुमचं कुठल्या मुलीमुळे भांडण झालंय का? तेव्हा शर्वरी म्हणते की तुला आमच्या मॅटरमध्ये नाक खुपसण्याची काहीही गरज नाही आहे, आमचा मॅटर आहे आम्ही सॉल्व्ह करून घेऊ. तेव्हा जानकी म्हणत असते की शर्वरी वंस, तुम्ही या कुटुंबातला एक भाग आहात, तुम्ही या घरातली मुलगी आहात, जर तुम्ही मला तुमचे काही प्रॉब्लेम सांगितले तर मी त्यावर तुम्हाला सोल्युशन देऊ शकते आणि त्यामुळे तुमचं मनसुद्धा हलकं होईल. शर्वरीला सुद्धा असं वाटतं की आपण जानकीसोबत प्रॉब्लेम डिस्कस केला पाहिजे आणि त्यामुळे ती जानकीला सांगत असते की विक्रांत मला धोका देतोय, विक्रांतचं त्याच्या ऑफिसमधल्या एका मुलीसोबत अफेअर आहे आणि त्याने मला अंधारात ठेवून या सगळ्या गोष्टी केल्या. तो प्रत्येक वेळी मला वेळ देत नाही, रात्रोरात्र तो बाहेर असतो आणि त्याला माझ्यासाठी काही वेळ नसतो. आता मी त्याची बायको आहे परंतु त्याच्या काही कामाची नाही आहे आणि म्हणूनच मी हे घर सोडून निघून आली आहे. जेव्हा जानकीला ह्या सगळ्या गोष्टी समजतात तेव्हा जानकी शर्वरीला समजावून सांगत असते की शर्वरी वंश असं नाहीये, कदाचित तुम्ही वेगळ्या चष्म्याने हे सगळं बघत असाल आणि विक्रांत भाऊजींचं तुम्ही जसं समजताय तसं त्या मुलीशी अफेअरही नसेल. जर विक्रांत भाऊजी त्या मुलीला घरी सोडवायला गेले होते तर त्यामागचा विक्रांत भाऊजींचा हेतू साफसुद्धा असू शकतो ना, कारण कितीही काही झालं तरी दिव्या त्यांच्या ऑफिसमध्ये काम करते आणि आणि तिला घरापर्यंत सोडवण्याची जबाबदारी विक्रांत भाऊजींचीच आहे. उद्या जर तिला काही झालं तर विक्रांत भाऊजींवरच येईल ना सगळं, आणि त्यामुळे विक्रांत भाऊजींनी तिला सांगितलं असेल आणि तुम्ही उगाचच टेन्शन घेऊ नये, त्यांच्यावर डाऊट घेऊ नये म्हणून विक्रांत भाऊजींनी तुम्हाला सांगितलं नसेल. एवढं सोपं आहे, तुम्ही उगाचच या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही विक्रांत भाऊजींसोबत बोला, तुमचं नातं खूप चांगलं आहे, उगाच त्याला संशयाच्या नजरेने बघू नका आणि ते खराब करू नका. शर्वरीला जानकीचं म्हणणं हे पटलेलं असतं, परंतु जानकी आणि शर्वरी जेव्हा बोलत असतात तेव्हा नेमकं ती गोष्ट ऐश्वर्याने ऐकलेली असते. शर्वरी जानकीला म्हणत असते की जानकी, खरं तर तुला माहिती आहे का, मी विक्रांतला डिवोर्स देणार होते, पण मी विक्रांतला डिवोर्स देणार होते ही गोष्ट तू घरामध्ये कोणालाही सांगणार नाही. मी खूप विश्वासाने तुला ही गोष्ट सांगितली आहे, कारण आई आणि नानांना ही गोष्ट समजली तर ते फार टेन्शन घेतील. तर जानकी तिला म्हणत असते की शर्वरी वंश, तुम्ही अजिबात काळजी करू नका, ही गोष्ट मी कोणालाही सांगणार नाही. आता ऐश्वर्याने ही गोष्ट नेमकी ऐकलेली असते. ऐश्वर्या सुमित्राकडे जाते आणि सुमित्राकडे चुगल्या करायला सुरुवात करते. सुमित्राला ती सांगते की तुम्हाला माहिती आहे का काय झालं ते, अहो आपल्या शर्वरी ताईचा डिवोर्स होतोय. हे ऐकल्यावर स सॉरी हे ऐकल्यावर सुमित्रा खूप घाबरते आणि म्हणत असते की काय बोलतीयस तू, कोणी सांगितलं तुला हे? ऐश्वर्या म्हणते की अहो मी माझ्या कानांनी ऐकले आणि तुम्हाला माहीत नाही का, जानकीला तर ह्या सगळ्या गोष्टी माहीत होत्या, जानकीने तुम्हाला सांगितल्या नाही का? सुमित्राला असं वाटतं की जानकीने आपल्याला सांगितलं नाही असं कसं काय होईल, जानकीला ह्या गोष्टी माहीत असून सुद्धा जानकीने आपल्यापर्यंत या गोष्टीची खबरसुद्धा आणली नाही, जानकीने असं का केलं असेल? सुमित्रा या गोष्टीचा विचार करत असते, परंतु त्यापेक्षाही सुमित्राला ही गोष्ट जास्त महत्त्वाची असते की तिच्या मुलीचा डिवोर्स होतोय. ऐश्वर्याने हे नसतं सांगितलेलं की ती डिवोर्स घेणार होती परंतु आता घेणार नाहीये, परंतु ऐश्वर्याने हे सांगितलेलं असतं की ती डिवोर्स घेणारच आहे, म्हणून सुमित्रा घाबरलेली असते आणि सुमित्रा डायरेक्टली आता सगळ्यांसमोर शर्वरीला विचारते की काय गं शर्वरी, तू विक्रांतरावांवर संशय घेऊन विक्रांतरावांशी डिवोर्स घेतेय का? ही गोष्ट ऐकल्यावर शर्वरीला खूप धक्का बसतो आणि शर्वरी विचारते की तुला कोणी सांगितलं? तर सुमित्रा म्हणते की मला कोणीही सांगू दे, परंतु ही गोष्ट खरी आहे की नाही हे मला सांग. शर्वरी आता काहीही बोलत नाही आणि जानकीकडे रागाने बघत असते, कारण जानकीला तिने सांगितलेलं असतं की घरामध्ये कोणालाही सांगू नको. जानकीने तर कोणालाच सांगितलेलं नसतं, ऐश्वर्याने मधल्यामध्ये काड्या केलेल्या असतात, त्यामुळे शर्वरी ही जानकीवर चिडलेली असते. शर्वरी आता रागानेच तिच्या रूममध्ये निघून जाते आणि जेव्हा जानकीला भेटते तेव्हा जानकीला ती म्हणत असते की एवढ्या विश्वासाने मी तुला ही गोष्ट सांगितली, परंतु तू मात्र आईला सांगून दिलीस ना. जानकी म्हणत असते की शर्वरी वंश, माझ्यावर विश्वास ठेवा की मी आईंना याबद्दल काहीही सांगितलेलं नाहीये आणि मी आईंना असं का सांगू, तुम्हीच तर तुमचा निर्णय बदलला होता, मग तुम्ही डिवोर्स घेणारे असं मी कशाला सांगू. शर्वरी म्हणत असते की मला माहिती आहे की तुला मोठं बनायची खूप हौस आहे आणि तुला प्रत्येक गोष्टीत महान बनायचं असतं, त्यामुळे तू आईला दिलं असेल ही गोष्ट सांगून. शर्वरीला जानकीवर संशय येत असतो आणि जानकी नाही नाही म्हणत असताना सुद्धा तिने जानकीवरच डाऊट घेतलेला असतो.
जानकीच्याही मनात तेच सुरू असतं की जर मी आईंना सांगितलं नाही तर ही गोष्ट आईंना सांगितली कोणी, कारण शर्वरी वंशांचं हे सिक्रेट फक्त मला आणि शर्वरी वंशांनाच माहीत होतं. जानकीसुद्धा या गोष्टीचा विचार करत असते. तर आता शर्वरी जेव्हा एकटी बसलेली असते त्याचवेळी तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या शर्वरीला म्हणते की मला माहिती आहे की तुमचा डिवोर्स होतोय, परंतु मला सांगा की तुम्ही डिवोर्स का घेत होते? तेव्हा आता शर्वरी तिला सांगू लागते की काही नाही गं, विक्रांत एका मुलीसोबत बाहेर जातो आणि त्याच्या ऑफिसची मुलगी आहे आणि त्या दोघांवर मला डाऊट येतोय आणि म्हणूनच मला विक्रांतसोबत डिवोर्स घ्यायचा आहे. तर ऐश्वर्या आता शर्वरीला चांगलं सांगायचं सोडून वाईटच सांगत असते आणि म्हणत असते की याचा याचा अर्थ तर विक्रांत भाऊजी तुम्हाला पूर्णपणे अंधारात ठेवताय. काय सांगावं की त्या मुलीसोबत त्यांचं अफेअर सुरू असेल आणि ते फक्त तुम्हाला सांगत असतील की असं काही नाहीये. तुम्हाला माहिती आहे का, ज्या माणसाचं बाहेर अफेअर सुरू असतं ना तो असेच कारणं देत असतो आणि विक्रांत भाऊजीसुद्धा तुम्हाला असेच कारणं देत आहे, कारण त्यांना लपायचं आहे ना. आता तुम्हीच एक विचार करा, जर विक्रांत भाऊजी रात्र रात्र जर घरी येत नसतील तर याचा काय अर्थ होतो? एका बाईने हा अर्थ काय काढायला पाहिजे? याचा अर्थ ते दुसरीकडे कुठेतरी जात आहे, हा सिंपल अर्थ होतोय. शर्वरी वंश, तुम्ही खूप भोळ्या आहात, तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळतच नाहीये, परंतु अहो विक्रांत भाऊजी तुमच्यासोबत खूप मोठा गेम करताय. विक्रांत भाऊजीचा नक्कीच त्या मुलीसोबत अफेअर सुरू आहे आणि तुम्हाला ते सांगत नाहीये. आता ऐश्वर्या शर्वरीसोबत असं बोललेली असते, त्यामुळे शर्वरी पूर्ण निगेटिव्ह होऊन जाते. जानकीने तिला जे काही समजवलेलं असतं ते सगळं शर्वरी विसरून जाते आणि तिला खरंच असं वाटायला लागतं की विक्रांतचं आणि त्या दिव्याचं अफेअरच आहे. ऐश्वर्या तर शर्वरीला हे पण सांगते की शर्वरी वंश, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे आणि मला अशा पुरुषांची तर खूप चीड आहे की जे स्त्रीला फक्त स्त्री समजतात. आपल्याला सुद्धा मन असतं, म्हणजे हे पुरुष बाहेर येऊन काहीही करायचं आणि त्या स्त्रीने फक्त सहन करून घ्यायचं. मला तर ही गोष्ट अजिबात पटत नाही. या बाबतीत तर मी खूप प्रॅक्टिकल आहे आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका. माझ्या ओळखीचे खूप चांगले लॉयर आहेत आणि त्या वकिलांना मी बोलावून घेते आणि तुम्ही डिवोर्सची प्रोसिजर सुरू करून द्या. शर्वरी आता ऐश्वर्याच्या पूर्ण बोलण्यात आलेली असते आणि आता विक्रांतला काहीही नसताना ती डिवोर्स द्यायला निघालेली असते. दुसऱ्याच दिवशी ऐश्वर्याने डिवोर्सचे पेपरसुद्धा रेडी करून आणलेले असतात आणि त्यावरती शर्वरीची सहीसुद्धा घेते आणि शर्वरीला ती सांगते की तुम्ही आता एक काम करा, तुम्ही त्या विक्रांतच्या तोंडावर हे डिवोर्स पेपर फेका आणि आत्ताच्या आत्ता त्याला डिवोर्स द्या. शर्वरी ऑलरेडी ऐश्वर्याचं सगळं काही ऐकत असते आणि शर्वरी आता कसलाही विचार न करता डायरेक्टली आता ती विक्रांतकडे जाते. तर विक्रांतला असं वाटतं की शर्वरी माझी माफी मागायला आली आहे किंवा शर्वरी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आली आहे आणि पुन्हा आपण दोघं एकत्र येऊ असं काहीतरी शर्वरी म्हणणार असेल, परंतु ती काहीतरी वेगळंच बोलते. शर्वरीने विक्रांतच्या हातात डिवोर्स पेपर दिलेले असतात आणि विक्रांतला ती सांगते की आता इथून पुढे आपण कधीही भेटणार नाही आणि तू सुद्धा लवकरात लवकर या डिवोर्स पेपरवर सह्या करून मला पाठव, कारण माझ्या सह्या तर मी केल्यात.
हे ऐकून विक्रांतला प्रचंड मोठा धक्का बसलेला असतो. विक्रांतचं शर्वरीवर खूप प्रेम असतं आणि त्याला शर्वरीला गमवायचं नसतं. शर्वरीचंही विक्रांतवर प्रेम असतं, परंतु ऐश्वर्याने तिचा ब्रेनवॉश केलेला असतो, त्यामुळे तिला फक्त विक्रांतमध्ये वाईटच गोष्टी दिसत असतात आणि विक्रांतची चांगली बाजू ती बघू शकत नसते. विक्रांतला काहीही करून हा मॅटर सॉल्व्ह करायचा असतो आणि त्यासाठी तो जानकीशी बोलतो. जानकीला सुद्धा विक्रांत आणि शर्वरीला एकत्र आणायचं असतं. तर मित्रांनो, पुढील काही ट्विस्टमध्ये आपल्याला बघायलाच मिळेल कशा प्रकारे जानकी विक्रांतला आणि शर्वरीला एकत्र घेऊन येते आणि ऐश्वर्याचा सगळा प्लॅन फ्लॉप करते. आपण पुढील एपिसोडमध्ये ते बघणारच आहोत. परंतु त्यापूर्वी gharoghari matichya chuli ही मालिका तुमची फेवरेट असेल आणि तुम्हाला पुढे काय होणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.